नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या सर्व शेतकरी बांधव प्रतीक्षित आहे ती म्हणजे पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्यासाठी. तर शेतकरी बांधवांचे अनेक प्रश्न आहेत, त्यामध्ये सोशल मीडियावरती देखील आपल्याला पाहायला भेटतं की पी एम किसान महासन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्यासाठी भरपूर तारखा सांगितल्या जातात की आज पी एमचा हप्ता भेटणार, उद्या भेटणार, परंतु नक्की पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता केव्हा भेटणार आहे आणि हा हप्ता तुम्हाला कुठलीही अडचण न येता तुमच्या खात्यामध्ये जर जमा करावयाचा असेल तर तुम्हाला त्यासाठी कोणकोणती महत्त्वाची कामे करावयाची आहेत या या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर म्हणजे आपल्याला सोशल मीडियावरती असं सांगितलं जात होतं की एक जून रोजी पी एम किसानचा विसावा हप्ता आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, परंतु तो अद्यापही जमा झालेला नाही. आज आहे अकरा जून, तर सॉरी बारा जून, तर आजपर्यंत हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. याचं कारण असं आहे की शेतकरी बांधवांना सर सरकारच्या माध्यमातून फार्मर I D card काढणं गरजेचं होतं किंवा ॲग्रीस्टेक ॲप तुम्हाला तुमचं डाउनलोड करणं गरजेचं होतं, परंतु बरेच शेतकरी बांधव असे आहेत की त्यांनी त्या योजनेचा अद्यापही लाभ घेतलेला नाही आणि यापासून बरेच शेतकरी बांधव या कारणामुळे वंचित राहू शकतात. त्यासाठी आता सरकारने याची जी मुदतवाढ आहे तर ती मुदतवाढ तीस मे पर्यंत होती, परंतु या मुदत यामध्ये आता मुदतवाढ करून पंधरा जून अशी केलेली आहे. म्हणजेच पंधरा जूनपर्यंत सर्व शेतकरी बांधव त्यामध्ये आपली ई के वाय सी असेल, तुमचं आधार हे बँकेला लिंक आहे की नाही ते तुम्हाला तपासायचं असेल, तुमचं फार्मर I D card काढून घ्यायचं असेल, या सर्व म्हणजे चार ऑप्शन जे आहेत जे तुम्हाला पूर्ण करायचे आहे, तर हे चारही ऑप्शन पूर्ण करण्यासाठी तुम्हाला पंधरा जूनपर्यंतचा अवधी हा शा शासनाच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना देण्यात आलेला आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की पंधरा जून अगोदर कुठल्याही शेतकरी बांधवाला पी एमचा विसाव्या हप्त्याचा लाभ हा भेटणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पंधरा जून नंतरच आपल्याला पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा लाभ हा भेटू शकतो. परंतु आपण जर शासनाच्या माध्यमातून किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून जर विचार केला तर अद्याप मात्र कृषी कृषी विभागाकडून किंवा शासनाच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची नक्की डेट ही फिक्स करण्यात आलेली नाही. म्हणजे या तारखेला हप्ता जमा होईल अशी कुठलीही डेट फिक्स करण्यात आलेली नाही. फक्त एक अंदाज म्हणून जून महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या पेरणीची वेळ असते आणि जून महिन्यामध्ये शेतकरी बांधवांना बी बियाणे खरेदी करावे लागतात. यासाठी कृषी विभाग शेतकरी बांधवांचा थोडासा विचार करतो आणि कृषी विभागाने जर शेतकरी बांधवांच्या पेरणीचा किंवा बी बियाणे ख खरेदीचा जर विचार केला तर कृषी विभाग सरकारकडे मागणी करू शकतो. आणि याच कारणामुळे म्हणजे या या आशेने सर्वजण असं सांगत आहे की जून महिन्यामध्ये पीएमचा आणि नमोचाही हप्ता जमा होणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, खरं तर जून महिन्यामध्ये म्हणजे आता सध्या पेरणीची वेळ आहे, शेतकरी बांधवांना अतोनात हप्त्याची गरज आहे. तर जर सरकारने शेतकऱ्यांचा विचार केला तर सरकार नक्की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंधरा जून नंतर हा हप्ता जमा करू शकतं, कारण पंधरा जूनपर्यंत सरकारकडनं आपल्या शेतकरी बांधवांना मुदतवाढ दिलेली आहे. त्यामुळे पंधरा जून अगोदर कुठल्याही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पी एमचा असेल किंवा नमोचा असेल हप्ता हा जमा होणार नाही. पंधरा जून नंतरच हा हप्ता जमा होईल, परंतु अद्याप मात्र तारीख फिक्स झालेली नाही. ज्यावेळेस पी एमची किंवा नमोची तारीख फिक्स होईल त्यावेळेस आपल्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच तुमच्यापर्यंत मेसेज पोहोचवला जाईल. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये अगोदर आपल्याला तीन ऑप्शन पूर्ण करावे लागायचे, त्यामध्ये ई के वाय सी, आधार लिंक किंवा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम. त्यामध्ये आता चौथा आणि महत्त्वाचा असा ऑप्शन आलेला आहे तो म्हणजे फार्मर I D card. ज्या शेतकरी बांधवांकडे आपलं फार्मर I D card नसेल ते शेतकरी बांधव येणाऱ्या पी एम आणि नमो शेतकरी योजनेबरोबरच येणाऱ्या सरकारी सर्व योजनांपासून वंचित राहू शकतात. त्यामुळे मित्रांनो, आता राज्य शासनाच्या माध्यमातून तुम्हाला पंधरा जूनपर्यंतचा जो अवधी मिळालेला आहे त्या अवधीमध्ये तुम्ही तुमचे संपूर्ण कामेही पूर्ण करून घ्यायची आहे, जेणेकरून पी एम किसानच्या येणाऱ्या हप्त्यासाठी तुम्हाला वंचित राहावं लागणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशाच माहितीसाठी माहितीसोबत पुन्हा भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा.